अरुण काका जगताप हे अहिल्यानगर शहर असेल अहिल्यानगर जिल्हा असेल इथल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं त्यांचं नाव होतं अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं अनेक नेते देखील घडवले आज संग्राम भैया सातत्याने आमदार म्हणून देखील निवडून येत आहेत आणि विशेषतः जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती त्यांनी विधान परिषदेमध्ये देखील दोन वेळा नेतृत्व केलं होतं आणि अचानकपणे त्यांचं जे काही निधन झालं त्यामुळे निश्चितपणे एक सर्वांवरच दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे कुटुंबियांचं सांधवन करण्याकरता आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी भैया पुढे नेतील हा मला विश्वास आहे अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा व नोटिफिकेशनसाठी बिल बेल आयकॉनवर क्लिक करा